त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. घुरट्यांसाठी रामबाण उपाय आहे. मी पण हे असं खूप वेळा सर्च केलं तेव्हा युट्यूबला एका ताईने टाकलेलं होतं. ह्या लवंगा आहेत, म्हणजे ज्यांच्या घरात घुंगुरटी जास्त प्रमाणात होतात त्यांनी हा उपाय नक्की करून बघावा. ह्या लवंगा आहेत. आता मी दोन तीन ठिकाणी ठेवणार आहे बाथरूममध्ये. म्हणजे घुंगुरटी आता नाही आहेत अजिबात, काय पहिला होतीत म्हणून केलेलं होतं हे. मग आता स्वच्छता झाली ना घर सगळं, त्यामुळे आता पुन्हा जरा फ्रेश करून ठेवणार आहे. तर हे घुंगुरट्यासाठी लवंगा एवढ्या घालायच्या, भत्ता आहे हो भत्त्यात. आणि हा एवढा कापूर करून ठेवला आमच्या साहेबांनी, तेच कुटणार आहेत आता. एवढा कापूर म्हणजे आपल्या गरजेनुसार ते घ्यायचंय. हे आता चांगलं पहिल्यांदा बारीक करून घ्यायचं ठेचा, हे सगळं छान बारीक करून घ्यायचं एकसारखं, एकदम पावडर अशी झाली पाहिजे. दाखवतो कशी पावडर होते ती तुम्हाला. आणि त्याच्यानंतर आधीच एक लवंग आणि कापूर फक्त बारीक करून घ्यायचा, चांगलं एकजीव करून घ्यायचे एकदम बारीक पेस्ट पावडर करून घ्यायची पावडर एकदम. त्यात मग मीठ घालायचं आणि कुटायचं मीठ घालून पण. तसं बघतात बघा मार्केट उकरावून. हे ना लय पुढचं पुढचं का नाही आगोपणा करायची सवय, चुकून खेचल हात एक दिवशी. कशाला हलवा लागेल, थांबा की जरासं, माहिती हात तर बसू का त्याच्यात त्या भत्त्यात. ते एवढं एवढं मीठ घालायला लागलोय, म्हणजे मूठभर त्या लवंगा होत्या जवळजवळ आणि मूठभर कापूर होता. एक दीड चमचा आता मीठ घालणार याच्यामध्ये, मोठा चमचा आहे ना हा, मीठ घातले. आता हे पुन्हा बारीक करून घेणार, हे सगळं मिक्स करून घेणार. आता चांगलं कुटायचं एकदम. यांना असली आमच्या कामाला आवडतं, ठोकाठोकीची कामं लय यांना आवडतात. हे अशा प्रकारे ते एक बारीक केलेले सगळं. आणि या चार वाट्या, एक किचन जवळ ठेवणार, एक बाथरूम मध्ये ठेवणार, वरती एक ठेवणार, वरच्या बेडरूम वगैरे जिथं आहे तिथं असं.
अजून एक वाटी.
यांना काय होतं, निगेटिव्हिटी पण जाते सगळी. आणि मेन म्हणजे घुंगुरटी अजिबात फिरकत नाहीत. हा उपाय शोधण्यासाठी आम्हाला किती ते काय काय बघावं लागले तुम्हाला माहिती नाही. हा युट्यूबवरूनच मिळालेला उपाय उपाय मला.
अजून करणार काय?
काय
अजून एक वाटी करणार काय?
कशाला काला की दोन बास होत आणि कुठे ठेवणार वरती.
बाथरूम हे बाथरूम आणि बेडरूम, दोन बेडरूम आहे.
हम्म आणि एक बेडरूम चौकात ठेवायचं, चौकोनमध्ये ठेवायचं हो, बाथरूम मध्ये नाही, चौकोनमध्ये ठेवायचं. चला ओके, अशा प्रकारे याचा वास पण मस्तच येतो एकदम.
हे कुठे ठेवणार आता?
हे बघा, हे अशा प्रकारे कोपऱ्यात ठेवलेलं इथं किचन जवळ, हे किचन जवळ ठेवलेलं आहे. हे बाथरूम मध्ये ठेवलेलं आहे खिडकी जवळ. आणि कसं होतं, स्मेल पण खूप चांगली येते तिची. अशा प्रकारे सगळं ओके मध्ये झाले.